4 वर्षांपासून नायसर गावात पावसाचा थेंबही पडला नाही. प्रत्येकजण खूप काळजीत होता. हरिया हा पत्नी आणि मुलांसोबत काही वेळ घालवत होता. एके दिवशी खूप अस्वस्थ होऊन तो म्हणाला, अरे मुन्नीची आई, कृपया मुलांसोबत पूजाघरात येणा. मुलांची आई 6 वर्षांची मुन्नी आणि 4 वर्षाच्या राजूला घेऊन पूजागृहात पोहोचली. हरिया हात जोडून देवासमोर बसला होता. तो गुदमरलेल्या आवाजात आपले अश्रू लपवत म्हणाला, मी ऐकले आहे की देव मुलांचे ऐकतो. आपण सर्वांनी मिळून पावसासाठी देवाकडे प्रार्थना करूया. मुन्नी मनात म्हणाली, देवा, माझे वडील खूप नाराज आहे. तुम्ही सर्व काही करू शकता, कृपया आमच्या गावातही पाऊस पाडा. पूजेनंतर काही वेळाने हरिया उठला आणि घरातून निघू लागला. मुन्नी म्हणाली, कुठे जातोय बाबा? मी असाच शेतात जातो बेटा. बाहेर येताना हरिया म्हणाला, अरे थांब थांबा, निदान ही छत्री तरी घेऊन जा. मुन्नी धावत जाऊन खुंटीला लटकलेली छत्री घेऊन आली. छत्री पाहून हरिया म्हणाला, अरे याचा काय उपयोग, आता जवळपास संध्याकाळ झाली आहे, सूर्य केव्हाच निघून गेला आहे. मुन्नी निरागसपणे म्हणाली, अरे बाबा, आम्ही थोड्या वेळापूर्वीच प्रार्थना केली होती, पाऊस पडला तर. मुन्नीचे उत्तर ऐकून हरिया थक्क झाला. कधी आकाशाकडे तर कधी आपल्या मुलीच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता. त्याच क्षणी त्याला वाटले की एक आवाज त्याला म्हणत आहे, प्रार्थना करणे चांगले आहे, पण तुमच्या प्रार्थना ऐकल्या जातील असा विश्वास असणे आणि नंतर त्यानुसार आचरण करणे अधिक महत्त्वाचे आहे. हरियाने ताबडतोब आपल्या मुलीला उचलून घेतले, तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि हातातली छत्री फिरवत पुढे सरकला. आपण सर्व प्रार्थना करतो, परंतु आपल्या सर्वांचा आपल्या प्रार्थनांवर पूर्ण विश्वास नाही आणि अशा परिस्थितीत आपली प्रार्थना फक्त शब्दच राहते. श्रद्धेच्या सामर्थ्याचा उल्लेख सर्वच धर्मात आढळतो. असेही म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीची श्रद्धा दृढ असेल तर तो डोंगरही हलवू शकतो आणि हे सत्य आहे. याचा थेट पुरावा आमच्याकडे दशरथ मांझी यांच्या रूपाने आहे. म्हणून जर तुम्हाला तुमची पूजा खरोखर यशस्वी पाहायची असेल तर देवावर श्रद्धा ठेवा आणि तुमची प्रार्थना ऐकली जाईल असे करा आणि जेव्हा तुम्ही हे सत्य कराल तेव्हा देव तुमचे नक्कीच ऐकेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कृपया आमच्या चॅनेल ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.